हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता वाजले संध्याकाळचे 7:15 आणि हा ब्लॉग तुम्ही सकाळचा बघताय, त्यामुळे गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मस्तपैकी असा बेत चालू आहे बिर्याणीचा, कारण मम्मीच तुम्हाला सांगन. तर इकडं बघा असं मस्तपैकी मी म्हणलं काल म्हणलं मला बिर्याणी खायची, ह्यांनी बोकडाचं मटण वगैरे आणलेलं तर नाही केली, पण आज स्पेशल बघा हो का उतरला म्हणे तका तिकडं चिकन ठेवलंय म्हणे बसलेलं लय वेळ. इकडं आपल्या घरचा कांदा आहे बघा, असा पांढरा शपथ निघलाय. तर कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर सगळं घेतलंय. तर काय कारण आज बिर्याणी बनवते?
कारण आज बनवा म्हणलं, वाटली मला बनवाय.
होय, खरं का?
हो म्हणलं.
बर, तर तुम्हाला कारण लवकरच कळेल. तर म्हणे मला लाडी गोळी लावते बघा इकडं, तर वर बघतोय आणि माझ्याकडे बघतोय.
मला उशीर झाला तिथं राखून बसलाय माहितीये का तुला?
उशीर झाला राखण बसलाय. तर आज पाणी चालू होतं बघा, कांद्याला वगैरे पाणी दिलं आणि मी सगळ्या झाडांना पाणी घातलं. म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे, तिकडं नारळाची, आंब्याची, चिक्कूची वगैरे झाडं लावले. तर झाडांना पाणी वगैरे घातलं. इकडं बघा जिमी आणि इकडं पप्पांचं चालू आहे गहू भरायचा. तर सकाळ असंच काढायचा, परत संध्याकाळी झाकून ठेवायचा. तर हे सगळं काम करते बघा पप्पा एकटंच है ना. जिमी का गं चावती मला? इकडं बघा जिमी ओळखू तर येते का? हे कशी वर्तन करते लय. जिमी मगाशी लय खेळत होती बघा. इथं पाणी चालू होतं ना, ह्यातनं तर इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारायची. चालू आहे बघा पप्पांचं इकडं गहू गोळा करणं. तर चलू द्या, मी जाते मम्मीकडं. अजून मम्मीला विचारू आपण की का बिर्याणी वगैरे बनवते. आणि पप्पांचं तर वरती चालू आहे तिकडं गहू गोळा करणं. तर आज सगळं पाणी वगैरे भरलं ताजं ताजं. आणि मया राखण बस की चिकनला.
उशीर झाला ते तिथंच बसलाय, टेबलवर चढून बसलाय चिकनकडे बघत. बघ दात किती आहेत, मोज.
<laughs> ती बी मुद्दाम ठेवत होता. आहे तो लागली मायका कृष्णाचे मिलन होणार आहे बरं का आता. तर नानांचा मला काल कॉल आलता सकाळी की 7 वाजता बरोबर सीमारो टीव्हीवर मालिका लागायची, कृष्ण आणि ह्यांना काय म्हणतात सुदामा यांची भेट व्हायची. तर मला म्हणले बघ तू, छान आहे सीन नाही का भाग. तर बघते बघा मी आता, आताच लावून ठेवला. तर चला बघू, कारण तुम्हाला तर लवकरच कळन मग मी का बिर्याणी बनवते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, बघा कोण येणार आहे. हां चल.
आता इतकं आनंदाने स्वीटी व्हिडिओ बनवते, इतकं उल्हासाने सांगते कोणा काय कारण काय कारण म्हणलं, कारण तर तुम्ही ओळखलंच असेल कशामुळे मी बिर्याणी बनवते.
<laughs>
कालच इतकं म्हणजे नाही का सगळं होतं खायला भरपूर असं सगळं खाल्लेलं आहे, मग आज लगेच बिर्याणी बनवायचं कारण काय ते तुम्हाला पण कळलंच असेल. कारण स्वीटी इतक्या आनंदाने तिच्या चेहऱ्यावरची खुशी तुम्ही बघितलीच असेल. मी दारे धरत होती, कांद्याला पाणी चालू होतं. दाजीन मी दोघं जण. तर दाजींना म्हणलं तुम्ही जावा गावात आणि सामान घेऊन या, तांदूळ वगैरे नाही का, चिकन हे. नंतर ना अंधार पडन म्हणलं, त्याच्यामुळे दाजींना येरवाळी गावात लावलं. चिकन घेऊन आले दाजी, आता गहू गोळा करतात आणि मी ही बिर्याणीच्या तयारीला लागले. उशीर, मम्मी उरक, मम्मी उरक, चालतंय असू द्या म्हणलं, उरक तर उरक उरक ती म्हणलं. आणि चेहऱ्यावरचा आनंद खुशी बघून तुम्हाला कळलंच असेल कोण यायचं आणि कुणामुळे बिर्याणी बनवायची चालली आणि कोण गावाकडे गेले ती सांगायची गरज नाही.
<laughs>
आणि गावाकडे काय कारण काय काम होतं ते आल्यावरती आपण सगळी चौकशी करू, सगळं बोलू, त्यावेळेस बघा मग तुम्ही व्हिडिओ.
तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
लागायला लागलं खाली पाणी वाटायचं मला.
थांब. तर बघा आता मम्मी ज्यांच्यासाठी बिर्याणी बनवते ते आले तर, आणि इकडं बघा बिर्याणी पण मस्तपैकी अशी निमी अर्धी झालेली, पण मी काय ब्लॉग घेतला नाही. तर इकडं
बिर्याणी नाही, पातळ भाजीसाठी मी हा.
तेच तेच. तर इकडं इकडं बिर्याणी म्हणजे झाली नाही, फक्त असं मटण शिजवलंय आणि ही भात आता त्यात टाकायचं.
आणि बिर्याणी इकडे. हा.
तर बघा असं मस्तपैकी केलंय.
मटण शिजवलं म्हणजे ही रसची आता ही उकळ आहे ना, याच्यात ही उकळ चांगलं.
आणि हे जर पाणी कमी पडलं तर काय करायचं?
अगं पाणी वतायचं ते अजून याच्यात, हे गरम पाणी करू करू मी वतते या, थंड पाणी नसतं वतायचं ना, त्याच्यामुळं गरम पाणी करून वतते.
हां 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 असं असतंय काय? मी नाही कधी बनवली.
मग बघ ना, तुला मागाच्यापासून म्हणते अगं बिर्याणी बनवायला शिकून घे, ये इकडं, तर तू कृष्णाची मालिका बघत बसली, उशीर झालं.
राईस. ती सुदामा आणि ती.
हम्म? सुदामा कृष्णाची भेट बघत होती, बघितली का?
हम्म. हा.
झाली का भेट?
झाली. तर आता आल्या संध्याकाळचे 8:30 आणि इकडे बघा बाटल्या वगैरे आणल्या, तर गोल्या कसा करते. आणि इकडे बसलेत पप्पा. तर इकडं असलाय मन्या आपला. आणि हे बघा तुमची किती <laughs> तुमच्यासाठी तुमच्या सासूने काय काय केलं माहिती आहे का तुम्हाला? नाही खरं?
हा, खरंच ना.
बघितली का कृष्णाची मालिका?
नाही.
नाही वय. आल्यापासून म्हणते बघा बघा, तर नाही बघितली.
काय चालू तर बघतोय.
ती संपली आता, ती ती ओम नमः शिवाय मालिका लागली.
संपले.
हां, सकाळी नाही, संध्याकाळी लागते डायरेक्ट.
सकाळी लागेल की.
तर तुम्ही कुठं होतात?
एकच टाइम आहे.
कुठं होतात तुम्ही?
घरी जीवर.
जीवरवाडीला. तर काय काय केलं सांगा.
काय आता चालू आहे काम आता.
काय नेमकं सांगा की.
काय नाही, तिथं बाथरूम होतं, ते एक्स्ट्रा बाथरूम काढलं.
घराच्या समोर.
घराच्या समोरचं एक्स्ट्रा बाथरूम काढलं, साफसफाई केली, विटा काढल्या. आता कोबा कोबा करायचा आहे, पण त्याला आता मुरुम, डस्ट, खडी, सिमेंट, मिस्त्री, पाणी आहे की नाही.
आणि आता तिथं कोबा. ती चावण. <laughs> तर स्पेशल बिर्याणी खायला आलात ना?
हो.
स्पेशल हो. <laughs> कसं बरं वाटते म्हणे.
दुलवट
दुलवड वय. हा, काल ही होतं ना गावात वगैरे, काय होतं?
गावात महादेवाची कावड निघते.
हा, त्यामुळे वशाट करत नाही.
त्यासाठी वशाट खातच नाही, आज खातात सगळे.
आज खातात.
त्यासाठी आपली मशाल असते.
कसं करतोय ती?
बरं असते.
ती मगाशी पप्पांना पण तसंच करत होता.
होय. मशीन.
हो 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 हो.
मला पॅन्ट नाही.
होय.
थांब, त्यांना दाखव.
बसवलं.
खाली चॉप.
चोप तुला जिमी दाखवायची. हा, मग तका बसली. बघ किती येड्यावानी करतोय. म्हणे हो जोरात. नको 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 नको.
मला नवीन आणायला लागेल दुकानात पॅन्ट.
कसं ऐकतोय.
ठीक आहे, अशी मशाल असते, कावड असते.
हा, हे बघा. मनाला दाखवा, त्याला बघायची.
आणि अशी मशाल धरली होती मी.
अशी मशाल धरली बघा.
हो.
बघ बाबा बघ कसं बघतोय.
येते का?
तर चला बघू कुठपर आले बिर्याणीचं नियोजन. इकडं सामान वगैरे आणले आणि आता भात टाकायचं त्यात, है ना? मी ह्याच तांदळाचं काल पुलाव बनवलेला बघा.
तांदूळ टाकायचा आहे भात ना.
हा, तेच भात बनवायला. तर मस्तपैकी.
इकडं बनवले रशी, इकडं बनवले बिर्याणी. तर बिर्याणी शिजली.
तिकडं काय आहे? पत्रिका.
पत्रिकेचं चालले, आपल्या पण छापायचे. आता पूर्ण लग्नाच्या तयारीला लागावं लागन, इकडं तिकडं टाइमपास करून जमायचं नाही.
करेक्ट 2 महिने राहिल्यात.
2 महिने राहिलेत बरोबर, पण रानातली कामं पण आली ती काय सांगायचं. हरभरा काढायला आलाय, खालच्या रानातला गहू पण काढायला आलाय. आणि आज कांद्याला पाणी दिलं, मला वाटतं बहुतेक की शेवटचं पाणी कांद्याला बसून पुढचं पाणी काय बसणार नाही. कांदा पण काढायला सगळी रानातली पण कामं आलेत आणि त्याचबरोबर पाडवा पण आलाय आणि यात्रा पण आली.
कांदा लय मोठं झालं तर.
इथं पोपळची यात्रा आली, नंतर न लगेच 15 दिवसांनी माझ्या सासरची यात्रा, जयंतीची पण यात्रा आहे. त्याच्यामुळं
हो, भाजून.
पाणी गरम.
वरती पाणी ठेवलंय गरम करायला, ते जात टाकायचं आहे ना. हो, दमाने भाजून. सांडलं तर सांडू दे, पण भाजून घेऊ नको.
जास्त पाणी
तरी कसं काय आली बघा.
मस्त असं. तर आता हे तांदूळ देते टाकून मी, कारण ही उकळलं.
किती तेल टाकले?
तूप टाकले.
तूप टाकलंय. काल मी म्हणलं बनवता बनवली नाही, आज कशी आवडीने बनवती. ओके, तर
चला आता हे याला शिजून द्यायची मस्त अशी.
ओके झाले. पप्पाचं आणि त्यांचं झाले तिकडं गप्पा. तर चला बघू, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.